तुम्ही काय आहात. पण आपण एक जागरूक नागरिक म्हणून काम करत आहोत आणि आपण समाजाचं देणं लागतो, त्याच्यामुळे आपण समाजाला काहीतरी द्यायला हवं या उद्देशाने मी खरं तर हे पाऊल उचललेलं आहे आणि 2001ला आपल्या कामाची सुरुवात झालेली आहे. आत्ता आज 2026 रन करत आहे आणि 2026मध्ये आपण उमेद अभियानामध्ये एक केडर म्हणून काम करतो आहे. तिथे आपलं तर छोटंसं पद आहे, जे की आशाताई जशी काम करते, जशी अंगणवाडी सेविकाताई काम करतात, तशाच प्रकारे माझं काम हे महिलांवर आहे, महिला सक्षमीकरण. तर उमेद अभियानातील माझं पद आहे समूह संसाधन व्यक्ती, ॲज अ CRP म्हणून मी या पदावर कार्यरत आहे. माझ्याकडे 2 ग्रामसंघांचं कामकाज चालतं आणि या 2 ग्रामसंघामध्ये आजचं जर कामकाज चाललेलं आहे तर त्याचं स्वरूप असं आहे की लखपती दिदी. तर लखपती दिदी आम्हाला अशी तयार करायची आहे की एका ताईने एका वर्षाला 1 लाख रुपये कमवले पाहिजेत. मग त्याची ती कमवण्याची पद्धत कोणती आहे, तर मग शेती असेल, तिचं मजुरीचं साधन असेल आणि छोटासा त्याला जोडधंदा असेल. मग आता आमच्याकडे दुभती जनावरांवर जास्त महिला भर देत आहेत. दुभती जनावरं आहे, मजुरी आहे आणि शेती आहे. अशा तिन्ही या सोर्समधून त्यांनी ते 1 लाख रुपये कमवणे म्हणजे ती लखपती दिदी. तर अशा माझ्याकडे 170 आणि एका ठिकाणी 170 आणि दुसऱ्या ठिकाणी 170 अशा दोन्हीकडच्या महिलांचं आम्ही काम करतो आहे. तिथे प्रत्येक ताई ही आपल्याला लखपती दिदीच करायची आहे, म्हणजे त्यांना डायरेक्ट आपल्याला काही लाखो रुपये द्यायचे नाही आहेत, पण जी काही तिची कमाई आहे, जी तिची इन्कम आहे, त्या इन्कमचा थोडासा ताळेबंद ताईला समजून सांगून खरंच ताई त्या रेशोमध्ये आम्हाला आणायची आहे. आणि आजही बऱ्यापैकी ताई आहेत त्यामध्ये, पण ताईला त्याची कल्पना देखील नाही की हो मी लखपती आहे. तर आत्ता आम्ही जो डाटा कनेक्ट करत आहोत की ताईकडे काय आहे, तर ताईची शाश्वत उपजीविका आम्हाला या अभियानाअंतर्गत उभी करायची आहे. की शाश्वत उपजीविका म्हणजे काय, की न मरणारा तो व्यवसाय. तर शेती हा आहेच, शेती सुरुवातीपासून आपण शेतीच करत आलेलो आहोत, शेती तर आहेच, पण शेतीला समज आता आपण शेतीला जसं निसर्गाची जी हानी होते त्या हानीमध्ये शेतकरी थोडासा कोलमडला जातो, तर तिथे त्याला कवर होणं म्हणून त्याच्या हाताला जोडधंदा. तर दुभती जनावर, दुभत्या जनावरांव्यतिरिक्त आता गावपातळीवर किराणा दुकान असेल, आता थोडंसं झेरॉक्स मशीनचं काम वाढलेलं आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पूर्वी तालुक्याला चालायच्या, आता त्या आम्ही त्या गाव पातळीवर गावात गावकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न आहे, म्हणजे ती शाश्वत उपजीविका. तर मग आता महिला काय करतात की छोट्या छोट्या बिझनेसला सुरुवात करत आहेत. मग कुणाचं किराणा शॉप आहे, कुणाचं आत्ता खवा प्रकार बऱ्यापैकी महिलांनी हातात घेतलेला आहे. आम्हाला पेढ्याचं खरं तर सरांनी सांगितलं होतं की तुम्ही पेढा मशीन घ्या आणि खवा, दूध खवा आणि पेढा असं त्यामध्ये उतरा. पण महिलांनी ती काही डेअरिंग केलेली नाही आणि मग तशा महिला जास्त घाबरून पण मला ठेवता येत नाही, कारण सगळ्याच गोष्टी मलाच बघाव्या लागतात. मग मार्केटिंग त्या गोष्टीपर्यंत मग मी पोचत नाही आणि मग मार्केटिंग तर महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यामुळे मग मी म्हटलं नाही, आमचं सध्या दूध डेअरीला जाते हे फार महत्त्वाचं आहे. दूध जाणं आणि त्यांना पेमेंट येणं त्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. कारण कर्ज हा खरं आदिवासी भागातील पहिली कमजोरी म्हटलं तर कर्ज घेणं, कारण त्या म्हणतात कर्ज घ्या म्हणता तुम्ही, पण आम्हाला ते परतफेड होईल का, मग ती भीती त्यांच्या मनातून आता काढत आहे. तर अभियान आम्हाला एकदा का गट सुरू झाला की 6 महिन्यानंतर आम्हाला खेळतं भांडवल दिलं जातं शासनातर्फे. शासन निधी तो असतो आम्हाला 30,000 रुपये. जोपर्यंत गट चालू आहे तोपर्यंत आम्हाला हा 30,000 रुपये निधी वापरता येतो. ज्या दिवशी गट बंद पडेल, त्या दिवशी हा शासन निधी मात्र शासनाला आपण वर्ग करायचा असतो. हा झाला खेळतं भांडवल RF, हा शासन निधी तो कायमस्वरूपी गटाला मिळालेला असतो. पुढचा विषय आहे पहिला, आता एकदा 6 महिन्याचा गट झाला की शासन निधी एकदा आला की मग पहिलं कर्ज, पहिलं बँक कर्ज 1.5 लाख रुपये. तर पहिलं बँक कर्ज 1.5 लाख रुपये हे माझ्या महिलांनी एका वर्षातच पूर्ण कव्हर केलं. त्यांना म्हटलं एका वर्षात आपण देऊया की जेणेकरून आपलं थोडीशी क्रेडिट तयार होईल आणि दुसरं कर्ज घेण्यासाठी आपण तत्पर राहू. तर पहिलं कर्ज आहे 1.5 लाख रुपये, दुसरं कर्ज आहे 3 लाख रुपये, तिसरं कर्ज खरं तर म्हणजे थोडंसं बँकेलाही सेक्युर हवं म्हणून त्यांनी आम्हाला 4च लाख दिलं. तसं काही ठिकाणी जर आम्ही व्यवस्थित समजून सांगितलं तर 5 लाखही आम्हाला बँक कर्ज देते. आजही माझे गट 6 लाखावर गेलेले आहेत आणि आत्ता आम्ही 10 लाखावर जाणार आहोत, जेणेकरून एक महिला 1-1 लाख रुपये उचलून ते 1-1 लाखाने तिची ती उपजीविका सुरू करणार आहे. आता बऱ्यापैकी आपण म्हणतो की पाचही बोटं सारखी नसतात, तसा तो प्रकार होतो. तर मग काय होतं की काही महिला कर्ज घेण्यास सरळ सरळ नकार देतात की आम्हाला कर्ज नको आहे, आम्हाला कर्जाची भीती वाटते. तर तिथे त्यांना पुन्हा समजावून सांगितलं जातं की असं काही नाही येत आहे, कर्ज घेऊन तुम्ही तुमची उपजीविका चालू करायची आहे आणि छोटीशी सुरुवात करा. एकदा सुरुवात झाली की नक्कीच तुमच्या मनातली भीती जाणार आहे. आणि अशा पद्धतीने उमेद अभियानाचं काम सुरू आहे. तर मी रोज एक व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करते आणि खेडोपाडी हा व्हिडिओ जावा अशी खूप इच्छा आहे आणि खेड्यातील प्रत्येक ताई उमेद अभियानामध्ये जोडली जावी हा त्यांना खरंच आग्रहाचा संदेश असेल. आपण हा व्हिडिओ कुठून बघताय ही कमेंट्स केली तर खूप छान वाटेल आणि असाच व्हिडिओ बघत राहा आणि छान छान कमेंट्स करून मला खरंच नवी उमेद निर्माण करा. धन्यवाद.